तर इथं बघू शकता मित्रांनो, आमच्या भाचे कंपनीने काय खेळ केला आहे पत्त्याच्या पानांचा. पत्त्याची पानं सगळी लावली तशी एक वळीत आणि त्यात आपण पाडणार आहे. थोडंसंच राहिलं आहे आता. आणि आमचा चिक्या तयार करतोय सगळंही. सक्सेस होईल का? हम्म? लय चिपवू नको पानं, परत खेळायला येत नाही ती. जवळजवळ ठेवले, लांब लांब ठेवलंस. ही नको मिस करू.
ही नको, ही खराब आहे, ही जुळत नाही. ह्याच्यामुळेच मागाशी पडली.
आणि शेवटचंही पान लावलेलं आहे आणि आता आमचा चिक्क्याही ढकलणार आहे. 1 2 3 स्टार्ट. मस्तच. आज मस्तच सक्सेसफुल झाला या ठिकाणी, मिशन कम्प्लिटेड. मस्तच एक नाही बाळा. नादखुळा कच.
मामाच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.